Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा रात्रीस खेळ चाले. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी. शरद पवारांचा विश्वासू नेता आणि भाजपच्या बड्या नेत्याची भेट. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मध्यरात्री भेट घेतल्याची, या दोघांमध्ये गुप्त भेट झाल्याची मोठ्या प्रमाणात सध्या चर्चा आहे. मध्यरात्री एक तास भेट घेऊन चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे. मात्र ही भेट मध्यरात्री नाही तर रात्रीच्या वेळेत झाल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची मोठ्या प्रमाणात सध्या राज्याच्या राजकारणात चर्चा रंगली आहे. यामुळे या भेटीमुळे राजकीय वर्तुळात आणखीनच चर्चेला उधाण आलं आहे. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट झाली, पण ही भेट मध्यरात्री नाही तर रात्री 7 वाजून 50 मिनिटांनी झाल्याचा खुलासा जयंत पाटील यांनी केला आहे. तसेच या भेटीत काय चर्चा झाली याचा खुलासा देखील जयंत पाटील यांनी केला आहे. साधारण 8 वाजण्याच्या सुमारास चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शासकीय बंगल्यावर भेटीसाठी गेलो असं जयंत पाटील यांनी सांगितलं. 25 मिनिटे भेट झाली. भेटीनंतर आपण स्वतः पाटील यांना निवासस्थानाबाहेर सोडल्याचा खुलासा बावनकुळे यांनी केला आहे. ही भेट राजकीय नसून सांगली जिल्ह्यातील महसूल प्रश्न सातबारा सांगलीकरांवर चर्चा झाली. जयंत पाटील यांच्या मतदारसंघातील कामासाठी भेट झाल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मतदारसंघातील विविध विषयांवर या भेटीत चर्चा केल्याचं जयंत पाटील यांनी देखील सांगितलंय. बावनकुळे आणि माझी भेट सांगली जिल्ह्यातील महसूलच्या प्रश्नाबाबत झाली, कुठलीही राजकीय चर्चा या भेटीत झाली नाही अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली.
काल संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी माझी व बावनकुळे यांची भेट झाली. सांगली जिल्ह्यातील महसूल प्रश्नावर मी त्यांना 10-12 निवेदन दिले. ते देण्यासाठीच त्यांना वेळ मागितली होती. महसूल विभागात सातबारा संगणीकरण ऑनलाईन केलं, त्याच्या दुरुस्त्या वेळेवर होत नाहीत, हा राज्याचा प्रश्न होता. त्याकडे त्यांचं मी लक्ष वेधलं. जमिनीचे काही विषय होते, जिल्ह्याचे बरेच प्रश्न होते, त्यासाठी मी त्यांना भेटलो. त्यांच्या घरी 25 मिनिटांची माझी भेट झाली. यात काहीही राजकीय चर्चा झाली नाही. सोबत राधाकृष्ण विखे पाटील हे देखील होते. निवेदनाचा रेकॉर्ड पहा, 13 ते 14 निवेदनं दिली असं जयंत पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी देखील या भेटीमुळे मोठ्या प्रमाणात राज्याच्या राजकारणात मात्र चर्चेला उधाण आलेलं आहे आणि राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा रात्रीस खेळ चाले हा काही घडतंय का आणि राज्यात पुन्हा एकदा एखादा राजकीय भूकंप घडतोय का काय, ही चर्चा मोठ्या प्रमाणात जोर धरू लागली आहे. धन्यवाद.